नमस्ते. श्री परमज्योतींचा चमत्कार बघूया. मी तुलिका श्रीवास्तव, आग्र्यात राहते. महामारीच्या काळात कानपूरमध्ये राहणारे माझे वडील कोविडने आजारी पडले. मला त्यांच्या या आजाराबद्दल कळाले तेव्हा मला खूप काळजी वाटत होती व मी अस्वस्थ झाले होते. मला माझ्या वडिलांना मदत करायची होती. मी त्यांना आग्र्याला आणले व दवाखान्यात भरती केले. त्यांच्या परिस्थितीचे निदान करण्यासाठी त्यांना तीन दिवस हवे होते असे डॉक्टरांनी आम्हाला सांगितले. आम्ही सर्वजण प्रार्थना करत होतो. सिलेंडर्सची कमतरता होती आणि माझ्या वडिलांसाठी ऑक्सिजन सिलेंडर्सची मी कशीतरी व्यवस्था केली. ते खूप लवकर बरे होत आहेत व काही दिवसात ते पूर्ण बरे होतील असे डॉक्टरांनी आम्हाला सांगितले. आज माझे वडील संपूर्णपणे स्वस्थ आहेत. कृतज्ञता व्यक्त करायला आमच्याकडे शब्द नाहीत. जय बोलो आरोग्य प्रदाता श्री परमज्योती की जय.